नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूप भावनिक आहे, कारण तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहात. Mahadevi madhuri ही फक्त हत्ती नव्हती, तर Nandini गावची लेक होती. तिचं जे प्रेम होतं ना, ते माणसापेक्षा शुद्ध आणि निर्मळ होतं. तिची एक झलक बघून सारं गाव प्रसन्न होऊन जायचं. 33 वर्ष एकही सण, एकही उत्सव तिच्या गोंजरण्याशिवाय झाला नाही. असं काही घट्ट नातं तिचं आणि लोकांमध्ये झालं होतं. पण अचानक Mahadevi आणि गावकऱ्यांच्या नात्याला कोणाची तरी नजर लागली. गुजरातमधील जामनगर येथील नवतारा खाजगी अभयारण्यातील काही लोक Nandini गावातील जैन मठात आले. त्यांनी बघितलं Mahadevi ही खूप चांगली आहे, चांगली हत्तीने. त्यांच्या अभयारण्याला अशी शोभ वस्तू म्हणून त्यांना ती खूप आवडली. त्यांनी त्याच दिवशी ठरवलं की आपण ही हत्तीने घ्यायला पाहिजे. ते जैन मठात गेले. त्यांनी त्याच्याबद्दल विचारणा केली की आम्हाला तुमची Mahadevi द्या. पण नाही, कारण की जैन मठातील लोकांनी त्या हत्तीला पोटच्या मुलासारखी सांभाळलेलं होतं. तुम्हीच सांगा, पोटच्या मुलाला कोणी विकतं का हो? मग काय, त्यांचं हे बोलणं ऐकून हात चोळून ती टीम माघारी निघून गेली. मग त्याच्यानंतर बघा मित्रांनो, एक गंमत झाली. येथे एंट्री झाली कोणाची? पेटाची. Peta म्हणजे कोण? अहो तीच वनजीव यांचं संरक्षण करण्यासाठी तिचीच निर्मिती झालेली आहे. त्यांनी एक आक्षेप घेतला की महादेवीला तिथं योग्य ते उपचार दिले जात नाही, ती आजारी आहे. याची याचिका त्यांनी थेट मुंबई हायकोर्टात पाठवली. पण बघा गंमत इथं आहे. अहो जे उच्च न्यायालय, जे सर्वोच्च न्यायालय, जे साधा न्यायालय, अहो एखादी एखादी केस वर्षानुवर्ष प्रलंबित राहते आणि इथं बघा एका हत्तीसाठी जी काय यंत्रणा आहे ती जलद गतीने जाते, त्यांची याचिका घेतली जाते. त्या याचिकेमध्ये ते 3 सदस्यीय अशी नेमणूक करतात. त्या 3 सदस्यांना सांगतात, तुम्ही जा तिथे Nandini गावामध्ये जा, त्या हत्तीची वैद्यकीय चौकशी करा, तपासणी करा आणि तो अहवाल आम्हाला लवकरात लवकर सादर करा. त्यानुसार 3 माणसाची वैद्यकीय तपासणी तिथे लागली जाते. ते जातात तिथे, ते महादेवाची तपासणी करतात. त्यात ते काय सांगतात की हत्तीनी आजारी, खूपच आजारी आहे ती, तिचे पायाचे नख वाढलेत, अहो जे काही तिने साखरदांडे बांधले ना तिथं सूज आली असं सांगून मोकळं होता. मात्र मठाने आणि गावकऱ्यांनी या गोष्टीवर आक्षेप घेतला. त्यांनी परस्पर वैद्यकीय तपासणी घेतली. vanvibhag आणि पशुवैद्यकीय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने महादेवीची तपासणी करण्यात आली. या अहवालामध्ये एकदम निष्पन्नच झालं की महादेवीला कुठलाही आजार नाही.
अहो, त्यानंतर एक ट्विस्ट आला बरं का. तो ट्विस्ट म्हणजे कोणता? अहो, वन विभागाने पलटी मारून टाकली. ते सरळ सरळ कोर्टासमोर बोलले की मठामध्ये महादेवीला चांगले उपचार देत नाही, तिची कोणीही काळजी करत नाही, ती आहे त्या परिस्थितीत राहते. असं कसं काय हो? ओ, मठ तिला 33 वर्षापासून सांभाळतंय, तिच्या पोटच्या मुलासारखं तिची काळजी घेतय आणि तुम्ही सांगताय की तिच्यावर कोणीच बघत नाही, तिच्याकडे कोणीच बघत नाही, काहीच होत नाही, तिची कोणी काळजी करत नाही का? हो, ते नातं एक गाव आणि त्यांच्या लेकीचं आहे. तुम्ही त्या अख्ख्या लोकांचा जो काही विश्वास तुमच्यावर दाखवला होता वन विभागावर, तुम्ही त्यांचा विश्वासघात केलाय. कोर्टाचा आदेश आला, महादेवीची पूर्ण जबाबदारी नवतारा खाजगी अभयारण्याला देण्यात यावी. का असं? का असं अचानक झालं? अहो, इथं Mahadevi आणि लोकांच्या नात्यामधलं एकजुटीच्या भावनेशी तुम्ही खेळलात का? जेव्हा कळालं आपली Mahadevi आपल्या गावापासून दूर जाणार आहे, त्या रात्री सर्व गावकरी लहान मुलांपासून तर अगदी मोठ्या माणसांपर्यंत कोणीही झोपलं नाही. अहो, त्यांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा वाहत होत्या. महादेवीची साऱ्या गावात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये बालगोपाळांपासून तर मोठ्या माणसापर्यंत सहभागी होते. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांना वाटत होतं आज आपल्याला दिसणारी Mahadevi उद्या आपल्याला दिसते का नाही. मग आदेशानुसार जसं ठरलं होतं त्यानुसार ते लोक आले. त्याबरोबर पोलिसांचा फौज फाटाही होता. सगळे ग्रामस्थ स्तब्ध झालेले होते. आपली madhuri, आपली Mahadevi आपल्याला शेवटच्या नजरेने बघायसाठी सर्व लोक तिथे जमलेले होते. त्यांच्याही डोळ्यात अश्रू होते. काही लोक तिच्यापाशी जात होते, तिला गोंजरत होते, त्यांच्या डोळ्यात पाणीची धारा वाहत होते. आणि बघितलं ना मित्रांनो, मी व्हिडिओत बघितलं, अक्षरशः महादेवीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. तिलाही वाटत होतं, तिचंही मन होतं, अरे का 33 वर्ष तुम्ही मला सांभाळलेलं आहे, का मला तुम्ही अचानक त्या लोकांना तुम्ही त्यांच्या स्वाधीन देताय? तिच्याही मनात शंका येणार असणार. जसे माणसाला वाटतं तसं त्या लेकराला वाटणारच. महादेवीच्या डोळ्यातले अश्रू बघून लोक संतापात आले, त्यांचं रक्त सळसळलं. मग काय, उद्रेक तो होणारच ना हो. अख्ख्या गावाने त्या गोष्टीचा विरोध केला. शेवटी Mahadevi त्यांच्यापासून दूर गेलीच. अहो, तुम्हाला या गोष्टीतून लक्षात येतंय का काय जिंकलं ते हे आणि काय हारलं? माणुसकी. अहो तेच, पैसा जिंकला आणि माणुसकी हारली. धन्यवाद.